मंडळी नमस्कार. पुरोगामी चोंग्यांचा चोकोबार कसा असतो हे तुम्हाला मला दाखवायचं आहे. होय, पुरोगामी चोंग्यांचा चोकोबार. या पुरोगामी चोंग्यांना धर्मनिरपेक्षता चोकोबार एवढी चोखायची सवय लागली आहे ना की यांचं चोखणं काही कमीच होत नाही. मी आज जरा शब्द सैल सोडतोय, कारण मारलंय हो, धर्म विचारून मारलाय, धर्म विचारून मारलाय, हिंदू असेल तर मारलाय. आणि पंचवीस बळी गेलेत हिंदूंचे, तू हिंदू आहेस हे सांगून मारलाय. सव्वीसावा बळी एक मुस्लिमाचा आहे म्हणतात, त्याला मारलाय की तो मेलाय याविषयी माझ्या मनात तरी आता शंका आहे. कारण या पुरोगामी चोको चोंग्यांनी जे काही चालवलंय ना ते इतकं गलिच्छ आणि घाणेरडं आहे, आणि ते गलिच्छ आणि घाणेरडं कसं आहे हे मला तुम्हाला सांगून द्यायचं आहे, दाखवून द्यायचं आहे. एक मुस्लिम मेला म्हणून हा हल्ला दहशतवादी होता हे सांगणाऱ्यांना आणि दुःख व्यक्त करणाऱ्यांच्या एक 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 व्हिडिओ आणि त्यांची वस्तुस्थिती मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक व्हिडिओ दाखवतोय जो व्हायरल होतोय, तो म्हणजे पाकिस्तानी उच्चायुक्तातील एक अधिकारी ही घटना घडल्यावर पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयामध्ये केक घेऊन जातोय फॉर the celebration. अरे कसलं सेलिब्रेशन होतं हे? पत्रकार विचारतायत पण मूग गिळून गप्प बसलेला हा हरामखोर केक घेऊन जातोय. जरा बघा,
Cake for? What is the celebration for? Are you from Pak High Commission?
Can you please tell us what is this cake for?
Sir, are you from Pak High Commission?
Are you are you from Commission?
Sir, where are you from, sir?
What is this? What is this cake for? What is this cake for?
अट्ठाईस लोग मरे हैं सर, थोड़ा सा बताइए ना, दुख है इस बात का?
What is this? आप कहाँ से आए हैं?
Where are you
क्या जानकारी के
अट्ठाईस लोग मरे हैं, थोड़ा
from, sir?
साथ आए?
बता तो दीजिए।
कहाँ से आए?
आप बता दीजिए सर, कहाँ से हैं आप?
बघितलं कसलं सेलिब्रेशन होतं हे? मग पुन्हा सुरू होतो या पुरोगामी चोंग्यांचा मेळा. नाही नाही, हे असं नव्हतं, काहीतरी खोटंच दाखवलं जात आहे. आणि मग हिंदू मुस्लिम एकता कशी होती हे सांगणारी विषवृक्षाची पाळेमुळं महाराष्ट्रात रुजलेली एक कन्या आपल्या विवाहोत्तर आनंदासाठी काश्मीरला जाते आणि तिथं जाऊन काय बोलते, आम्ही सगळे एकत्र छान नांदतो आहोत. बघा जरा,
मैसेज भी जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है. ऐसा नहीं है. मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हमारे हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है. ये सब उन लोगों को करना है और हमको भारतीय होने के नाते ये सब उनका जो इच्छा है कि यहाँ पे कश्मीर में लोग नहीं आना चाहिए वो.
पूजा मोरे जाधव यांचं हे विधान ऐकल्यानंतर, म्हणजे हे जे म्हणाल तुम्हाला मी की कसा गोंधळ चालू असतो, एका छोट्या मुलाचा बाईट ऐकवतोय.
प्रत्यक्षदर्शी मुलाचा बाईट ऐकवतोय, जरा ऐका.
तो दस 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 पंद्रह मिनट में वो आतंकवादी आ गए। तो हम भागे और छुपे। आतंकवादी ने ढूंढ लिया। हमें तो टोटल दो ही दिखे थे। एक ने बोला कि मुसलमान अलग हो जाओ और हिंदू अलग हो जाओ, जेंट्स को बस, और हिंदू वाले जेंट्स को गोली मार दी।
पूजाताई, हे बरं वाटलं तुम्हाला? तुम्ही जे बोललात ते बरं वाटलं? म्हणजे हे योग्य होतं का तुमच्या लेखी? याला कसं समजायचं? बरं, या सगळ्या प्रकारामध्ये मला तुम्हाला आणखी एक गंभीर गोष्ट दाखवायची आहे. एक मीडिया पर्सन एका व्यक्तीशी बोलतोय, तो मुस्लिम असावा. तो जे काही बोलतोय ते तुम्हाला ऐकायचंय. म्हणजे घडलेलं वाईटच होतं, पण धर्मग्रंथानुसार कसं योग्य होतं हे ते सांगतोय, जरा ऐका.
देखिए, ये अगर हम अपने नज़रिए से बोल लेंगे तो ये गलत हुआ है, ये आतंकवादी हमला है, ये मानवता के खिलाफ है। लेकिन अगर आप इसको इस्लाम के नज़रिए से देखेंगे तो ये पुण्य का काम किया है उन्होंने, ये सवाब का काम किया है उन्होंने। ये कुरान के स्क्रिप्चर सूरह तौबा की जो फाइव आयत है उसके अंदर सेम टू सेम यही प्रक्रिया लिखी है कि काफिरों को जहां पाओ वहां देखो, उनको मारो, घात लगा करके उनको मारो। इन्होंने भी तो वही किया, घात लगा के मारा, बाकायदा उसकी रेकी हुई है।
ऐकलत ऐकलत ना? म्हणजे तो अगदी उदाहरणं देतोय. तो म्हणतोय की अल्तकैया काय आहे, अल्तकैयामध्ये सूर्य तौबा काय आहे, सूर्य तौबा मधल्या नवव्या सूर्यातील पाचवी आयत काय सांगते. या स्वरूपामध्ये मुस्लिमाला न मानणाऱ्या लोकांचा कार्यक्रम वाजवला पाहिजे हे जर सांगितलं जात असेल तर ह्याच्याविषयी काय बोलायचं, कुठल्या स्वरूपामध्ये भाष्य करायचं? अहो एवढंच काय, दुःख व्यक्त करणारी माणसं सुद्धा रडत रडत ज्या भाषेत बोलतायत, दुःख व्यक्त करणारी माणसं, जरा मी तुम्हाला ऐकवतो.
पूरे इस इलाके के लोग, खासकर रियासत जम्मू कश्मीर के लोग, खासकर रियासत जम्मू कश्मीर के लोग, खासकर रियासत जम्मू कश्मीर के लोग इस घटिया घिनौनी साजिश का हम कंडम करते हैं और मजम्मत करते हैं कि जो ये वाक़ा हमारे मेहमानों के साथ, हिंदुस्तान से आए हुए उन नौजवानों के साथ जो ये वाक़ा हुआ, उस खास करके हमारे इस रिश्ते में एक शरीफ नफ्स ये बच्चा जो घोड़े का काम करता था, जो इसको मार दिया गया, हम इसकी मजम्मत करते हैं।
ऐकलं? आता यातली काही खास शब्द मी काढून ठेवली आहेत, काढून ठेवणीतली ती कोणती आहेत? ती शब्द आहेत, काय म्हणायचं त्याला, रियासत काश्मीर, हिंदुस्तान से आए मेहमान. म्हणजे काय?
म्हणजे काय, या सगळ्या प्रकारात हिंदू पर्यटकांना मारायचं हे नक्की केलेलं होतं. आणि हे का नक्की केलं होतं? आजपर्यंत पर्यटकांना कधीही मारण्यात आलेलं नव्हतं. या विषयात मी अजून तपशीलवार व्हिडिओ करणार आहे, कदाचित तो आधी नंतर कधीतरी पडू शकेल. म्हणजे कुठल्या लोकांचं सहकार्य घेण्यात आलं, का ढिलाई झाली एकूण व्यवस्थेमध्ये, पर्यटकांना यावेळी का लक्ष करण्यात आलं, त्यासाठीचा एस ओ पी काय करण्यात आला होता, कुठे गडबड झाली आहे हे सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. मंडळी, एस ओ पी मध्ये धोक्याच्या पातळीत पर्यटक एकशे सातव्या नंबरवर होते. ज्या भागामध्ये हे प्रकरण घडलंय तिथे आतापर्यंत असा हिंसाचार घडलेला नव्हता. ठरवून केलं गेलंय, ठरवून, आणि स्थानिक माणसांचा सहाय्य घेऊन हे केलं गेलेलं आहे. म्हणूनच हा प्रकार हिंदूंविरुद्ध केलेली ऍक्शन होती, हिंदूंना मारण्यासाठी केलेली ऍक्शन होती. आणि हे जे चाललंय ना, पुरोगामी चोंग्यांचा चोकोबार, धर्मनिरपेक्षता आपला चोखणं करून चोखत राहायचं आणि सांगायचं की नाही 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 नाही, आमचं असंच आहे, आमचं तसंच आहे, आम्ही हेच म्हणतोय, आम्ही तेच म्हणतोय. लक्षात घ्या, पुन्हा सांगतोय, हे धार्मिक हिंसाचाराचंच कृत्य होतं. धार्मिक हिंसाचार दहशतवादीच करतात. दहशतवाद हा एका धर्माची मातब्बरी नसेल, पण त्या धर्मात ती माणसं असतात. मंडळी, हल्ला काश्मीरमध्ये होतो, पाकिस्तान अशांत असतो, अफगाणिस्तान अशांत असतो, इराण इराकमध्ये अशांतता असते, कुवेत पेटलेलं असतं, अमेरिकेवरचा हल्ला कोण करतं, रशियाचे तुकडे कसे होतात, या सगळ्यांचा इतिहास वेगळा सांगायला लावू नका. हे धर्मनिरपेक्षतेचा चोकोबार करून चोखत राहणे तुम्हाला लखलाभ असो. नमस्कार.